तर मंडळी बघू शकता आता काय आहे बोंबलत पाऊस काय ऐकत आहे. कृष्णा नदी बघू शकता इकडं नरसोबाचा वाडीचा पूल, हे मंदिर आहे नरसोबाच्या वाडीचं. पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तर मंडळी इथे जरा पाऊस जास्तच आहे. आता आपण जाऊयात पंचगंगा नदीच्या पुलाकडे. चला तर मग आता तुम्ही बघू शकताय हा आहे कृष्णा नदीचा पूल. आपण आता जाणार आहोत पंचगंगा नदीच्या पुलाकडे. तर हा आहे पंचगंगा नदीचा पूल. तुम्ही बघू शकताय इकडच्या साईडला आता पाऊस नाही आहे, तिकडे खूप मोठा पाऊस होता मागाशी. आणि आता हे पात्र जे आहे पंचगंगा नदीचे पुलाचे पात्र इकडं आहे आणि तिकडे जे पात्र होते ते कृष्णेचे पात्र. म्हणजे दानोळीमध्ये वारणा नदी आणि कृष्णा नदी ह्या दोन नद्यांचा संगम होऊन कृष्णा नदी पुढे तयार झालेली आहे. आणि पुढे तशीच पंचगंगा आणि कृष्णा नदीचा ह्या दोन्हीचा संगम होतो आणि कृष्णा नदी पुढे चालत राहते. कृष्णा नदीचे पात्र तसे खूप मोठे आहे आणि त्याचा वेगही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे पंचगंगा नदीच्या पात्राला जर पाणी लागले तर हे पंचगंगा नदीचे पाणी जाग्यावर थांबते आणि कृष्णा नदीचे पाणी पुढे सरकत राहते.
तर तिकडून सरळ आलेली आहे कृष्णा नदी आणि सरळ इकडून गेलेली आहे पंचगंगा नदी. तर कृष्णा आणि पंचगंगा नदी संगम झालेला आहे. कोयनेची आता दरवाजे सुटणार. इकडून आता 6 दरवाजे सुटलेले आहेत आपले राधानगरीचे. तर पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे.
मासे खाव्यांसाठी चान्सेस चान्स.
तर आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ.
तर मंडळी नमस्कार. हे आहे आता सध्याला नरसोबाच्या वाडीमध्ये. बघू शकताय हा आहे नरसोबाचा वाडीचा पूल आणि हा आहे पंचगंगा नदी. पंचगंगा नदीवर असलेला हा पूल आहे. तर
ए
हा काय तेल, कुठलं तेल, तेल चालत नाही आम्हाला दिनो.
जरा एवढंच ते पैसे देते.
तर तुम्ही बघू शकताय आता माझ्या पाठीमागे ही आहे पंचगंगा नदी. तर पंचगंगा नदीच्या आता सध्याला राधानगरीचे 6 दरवाजे फुटलेले आहेत आणि पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर माझ्या पाठीमागे जे तुम्ही आता बघू शकताय इकडून कृष्णा नदी आणि पंचगंगा नदीचा संगम होतो. पंचगंगा नदीचा संगम होतो आणि कोयना नदीचा आता जर दरवाजा तर पाण्याचा प्रवाह खूप वाढणार आणि इकडे kurundwad गाव आहे. हे गावामध्ये आपण पाणी जातो.
तर मंडळी, हे बघा, हे आहे पंचगंगा नदीचे पाणी. सध्याला राधानगरीची 6 दरवाजे सुटल्यानंतर अजून इकडं पाणी आलेले नाही. आता थोडे थोडे पाणी वाढेल. तुम्ही बघू शकता तुम्ही, तिकडून कृष्णा नदी आहे आलेली. चला तर मग परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.